नॉर्थकॉट कॉलेज येथे NOC साठी भावी नगरसेवकांची एकच गर्दी, महापालिकेच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह. याबाबत अधिक माहिती अशी की, येत्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भावी नगरसेवकांकडून आवश्यक असलेल्या विविध दाखल्यांसाठी सध्या नॉर्थ कोर्ट कार्यालयात मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. NOC म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नागरिकांसह भावी नगरसेवकांची एकाच ठिकाणी रांग लागल्याने महापालिकेच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर गर्दी असतानाही महिलांसाठी स्वतंत्र खिडकी अथवा स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली नसल्याने महिला उमेदवारांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तासनतास रांगेत उभे राहावे लागत असल्याने महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. महापालिकेने निवडणूक काळात वाढणारी गर्दी लक्षात घेऊन अतिरिक्त काउंटर, स्वतंत्र महिला खिडकी तसेच टोकन पद्धतीची अंमलबजावणी करणे आवश्यक होते.